नमस्कार, shubha with Radha या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे शरीर निरोगी ठेवण्यासाठी आपण काय काय उपाययोजना किंवा टिप्स केल्या पाहिजेत त्याची माहिती. तर एक एक टिप्स मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आता तुम्ही म्हणजे आपण दुर्लक्ष करतो, मग छोटे छोटे करून मोठे मोठे ते आजार होण्यास सुरुवात होती. त्याच्यामुळं आपण आधीच ह्या टिप्स किंवा महत्त्वाच्या टिप्स फॉलो केल्या तर आपण निरोगी राहण्यास मदत होते. तर चला आपण बघूया. आपण फ्रीजमधले पाणी पिण्याऐवजी माठातले पाणी पिणे गरजेचे आहे. एका श्वासात पाणी पिऊ नये, त्याच्यामुळे छातीत दुखत असते. निरोगी राहण्यासाठी आहारात साखर आपण हद्दपार केली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण दही वापरले पाहिजे आणि पांढऱ्या मिठाऐवजी आपण काळ्या मिठाचा वापर आपल्या आहारात केला पाहिजे. रोज सकाळी आपण हिरव्या गवतावर अनवाणी पायाने चालल्यास आपली दृष्टी चांगली होते. सकाळी आपण उपाशीपोटी पपई सेवन केल्याने आपल्या शरीरास खूप सारे फायदे होतात. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. दातांनी नखे कुरतडू नये, त्यामुळे नजर कमजोर होते. टोमॅटोचे सूप प्यायल्याने वजन कमी होण्यास मदत होते किंवा वजन कमी होते आणि डोळे, त्वचा खूप फायदेशीर असतात. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल पाहण्यामुळे डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग नितळ होतात, पिंपल्स पण कमी होतात. वारंवार हरभरे खाणे गरजेचे आहे. तोंड भरून जेवण केल्याने जास्त प्रमाणात फॅटी लिव्हर होत असते आणि रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्याने केस अगदी मजबूत होतात. दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. जेवणात अन्नाचा वास घेऊन अन्नपचनास खूप समस्या येऊ शकतात. रोज काही वेळा नखे एकमेकांवर घासल्याने रक्तभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे थांबते. दिवसातून एक वेळेस दह्याचे पाणी पिल्याने दह्याच्या पाण्यामुळे यकृत स्वच्छ होण्यास मदत होते किंवा यकृत स्वच्छ करण्याचे काम दही करत असते. पेरू खाल्ल्याने आळस दूर होतो आणि डिप्रेशनसुद्धा कमी होते. स्वतःला थोडे मानसिक सामाजिक बनवा, लोकांना भेटा, त्यांच्याशी बोला, त्यामुळे आपल्या नात्यातील प्रेम वाढते, आपुलकी निर्माण होते. तुम्ही लोकांपासून अलिप्त राहतात, तुमच्या मनावर मानसिक आरोग्य किंवा त्याचे परिणाम होत नाहीत. आपण नेहमी चांगलेच आचरण केले पाहिजे किंवा जास्त लोकांना भेटले पाहिजे. पोटासंबंधित कोणताही आजार असल्यास आपण मसूरची डाळ जास्त प्रमाणात खावी आणि ते करून पण फरक नाही पडला तर डॉक्टरांचा सल्ला घेणे अति सुरळीत होऊ शकते किंवा तुम्ही घेऊ शकता. उन्हाळ्यात किंवा सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यात नसती लावायची, तर आपण ही प्रत्येक ऋतूत सनस्क्रीन लावायचीच असती, कारण की सूर्याची किरणं हे थंडीत पण जास्त प्रमाणात असतात. आल्याचे पाणी पिल्याने शरीरात जमा झालेले रक्त हे सुरळीत व्हायला सुरुवात होते. रोज केस धुतल्याने केस गळतीची समस्या निर्माण होते. तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य खूप सोपे झाले आहे, पण आपले आरोग्य त्या आरोग्यासाठी ते हानिकारक ठरत आहेत. परिणाम होण्याऐवजी विसरून चालणार नाही. त्यामुळे त्यावर अवलंबून न राहता शरीरच्या क्रिया आपण शक्य तितक्याच करणे जरुरी आहे. बाईकवर जाताना किंवा लिफ्टच्या पायऱ्यामुळे आपले शरीर अगदी लवचिक बनते. पायऱ्यांचा वापर आपण जास्त केला पाहिजे, त्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब निर्माण होत नाही किंवा त्याच्यावर नियंत्रण होऊ शकते. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये, त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतर आजारही होऊ शकतात. एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. यासाठी कुठेतरी तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता. शिवाय नृत्य, संगीत, गायन, स्वयंपाक कोणत्याही आवडते काम करू शकता. तुमच्या दैनंदिन दिनचर्या ध्यानात आणि योगासनासाठी थोडासा वेळ काढा तरी आपला एकटेपणा जाणवत नाही. तसेच तंत्रज्ञानाचा सल्ला घ्यावा, तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा का आपण काय केलं पाहिजे त्याच्यासाठी. आंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे पडतात. जर आपण एकटेपणाला बळी पडत असेल तर लोकांना बोलून भूक न घालवणं, वजन कमी होणं, अवस्था करणं, डोकेदुखी, मानसिक शरीर किंवा लक्षणे आपल्याला आढळून येतात. त्याच्यामुळे आपण जास्त मित्रांशी मिसळलं पाहिजे, जास्त बोललं पाहिजे, कुठं पण गेलं पाहिजे, कार्यक्रम म्हणा किंवा फिरणं, देवदर्शन ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत.
तुम्ही सकाळच्या नाश्त्यात दलिया, ओट्स, अंड, रवा, पोहे, फळांचा किंवा अंकुरांचा इत्यादींचा समावेश करू शकता. जर एखाद्या स्त्रीला पोटदुखी, अपचन वारंवार होत असेल तर या कारणांशिवाय उलट्या होऊ शकतात, तर हे गंभीर समस्या असू शकतात. तुम्ही हे हलक्यात घेऊ नका आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी हे लक्षणं काही गंभीर आजार किंवा कर्करोग याचे संकेत देत असतात. गर्भाशयासंबंधित किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या कर्करोग असू शकतो किंवा ह्या समस्या त्या जाणू शकतात. तुम्ही त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. जी लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढवण्याचीही शक्यता असते. दम लागणे की शक्यता असते. म्हणून अन्न नेहमी हळूहळू चावून खाणे गरजेचे आहे. संध्याकाळच्या स्नॅकमध्ये मखना खाऊ नये, त्याने बुद्धी कमी पडते तरी पोटाचे आजार देखील कमी होतात. मखनाऐवजी ब्रुस्टार खाणे गरजेचे आहे. जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो. कोलेस्ट्रॉलऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, लस्सी, आंब्याचा रस, उसाचा रस इत्यादीचे सेवन करा. पोषक तत्व भेटतात आणि शरीरासाठी पण खूप छान असते. पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर ठरते. तसेच यासाठी दिवसातून 1 ते 2 वेळेस पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करणे गरजेचे आहे. जर तुमचे हात पाय काळे पडलेले असतील तर दुधात बेसन मिसळून हळदीचे मिक्सचर करून हातापायाला लावा. रात्रीचे जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नका. जेवणानंतर काही वेळ फिरा. रात्री जेवणानंतर शतपावली करा किंवा बसून अन्न पचवा. सहज पचते आणि शरीराचे वजनसुद्धा नियंत्रणात राहते. चहा जास्त सेवन केल्याने दात आणि हिरड्या खूप वाईट परिणाम होतात किंवा दात पडतात सुद्धा. ह्या झाल्या आपल्या खूप साऱ्या टिप्स. आणि माझ्या व्हिडिओ चॅनलवरती नवीन नवीन किचन टिप्स आहे, कुकिंग टिप्स आहे, आपला स्वभाव कसा असावा, मोटिवेशन व्हिडिओ, दिनचर्या, वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम, घरगुती उपाय इत्यादी सर्व माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. तुम्हाला जे जे व्हिडिओ पाहिजे असेल ते ते तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. सारे व्हिडिओ मी पब्लिश केलेले आहे. खूप छान टिप्स आहेत काही महत्त्वाच्या औषध उपचार पण घरगुती खूप आहेत. डॉक्टरांकडे जाण्यापेक्षा आपण घरगुती उपाय जास्त केले पाहिजे आणि इत्यादी सर्व काही शुगरवर याच्यावर अशा महत्त्वाच्या व्हिडिओ मी बनवलेले आहेत. ते घरगुती उपचार पण आहेत, मोटिवेशन किंवा किचन टिप्स आहे, स्वभाव कसा ठेवावा, दिनचर्या कशी असावी, व्यायाम कोणता करावा, हे सर्व मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि एक सुंदरशी कमेंट माझ्या कमेंटला व्हिडिओला करा. धन्यवाद.